अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. सर्वीकडे नवरात्र उत्साह चालू आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी आपल्याला नवरात्रीचा पाचवा दिवस साजरी करायचा आहे. या दिवशी कोणती देवी आहे, या दिवशी कोणती या दिवशी कोणती देवी आहे, त्या देवीला कुठली माळ आपल्याला अर्पण करायची आहे, कोणती फुलं अर्पण करायची आहे, नैवेद्य काय अर्पण करायचा आहे, त्याचप्रमाणे पूजाविधी कशी करावी, कोणत्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवरात्रमध्ये प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या विविध स्वरूपांचे स्मरण केलं जातं, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीचे आणि तिच्या स्वरूपांचे पूजन करणं शुभ, लाभदायक तसेच पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असे म्हटलं जातं. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव आहे. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रीची पाचवी माळ स्कंदमाता देवीला आपण समर्पित करत असतो. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटलं जातं. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौर मंडळाची अधिष्ठात्री आहे. स्कंदमाता देवीची पंचोपचारे पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते. स्कंदमाता देवीला सौभाग्यालंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल आणि अक्षता वाहाव्या. तसेच देवीला केळीचा समावेश असलेले नैवेद्य अर्पण करावे किंवा तुम्ही केळीसुद्धा अर्पण करू शकता. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यामध्ये आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा नक्कीच वापर करा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तुम्ही बेलाच्या पानांची माळ किंवा कुंकवाची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता किंवा देवीशी संबंधित पांढरा कलर असल्यामुळे तुम्ही चाफ्याची किंवा गुलाबाची फुलेसुद्धा अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी स्कंदमाता देवीची उपासना केली जाते, त्यामुळे जेवढं जास्त शक्य होईल तेवढा स्कंदमाता देवीच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप नक्की करा आणि शक्य झालं तर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.